Welcome to Mejwani Recipes. Mejwani रेसिपीजमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत paplet fry, झणझणीत कुरकुरीत असे paplet fry. यासाठी मी पापलेटचे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्यामध्ये मी साधारण अर्धा चमचा तिखट घालत आहे, काश्मीरी लाल मिरची, आणि त्याच्यामध्ये मग नंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व घालून छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पापलेटला सर्व मसाला छान कोट होईल अशा रीतीने. मी दोन ते तीन कोकम घेतलेले आहेत आणि ते चांगले असे चुरगळून त्या पापलेटला सर्व सगळीकडे लागले पाहिजेत अशा रीतीने कोकम छान चुरगळून पापलेटला सर्व ठिकाणी लावून घ्यायचे आहेत. आणि हे पापलेट एक आपण एक दहा आपण दहा मिनटं तरी साधारण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता एका ताटलीमध्ये मी एक पाव कप रवा घेत आहे, बारीक रवा वापरते मी ह्याच्यासाठी, तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ, थोडंसं तिखट, तिखट आपण पापलेटमध्येही टाकलेलं आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जरा बेताने तिखट टाका, हळद थोडीशी आणि थोडंसं साधं लाल तिखट, पाव चमचा हिंग टाकून मिश्रण कोरडेच एकजीव करून घ्यायचं आहे. पापलेटऐवजी तुम्ही सुरमई, रावस, हलवा हे प्रकारही घेऊ शकता. गॅसवर मी तवा टाकलेला आहे गरम करत. एकदा का तवा गरम झाला की त्याच्यावर थोडं तेल टाकायचं. मग आपले जे फिश आपण पॅनिनेट करायला ठेवलेले ते वन बाय वन ह्या रव्यामध्ये घोळवून तापलेल्या गरम तेलावर टाकायचे. फ्राय करताना लो फ्लेमवरच करावी, नाहीतर मच्छी करपण्याची शक्यता वाढते. वरून थोडंसं तेल सोडायचं. पाच ते सात मिनिटांनी पापलेट आपल्याला दुसऱ्या साईडनी शेकवून घ्यायचे आहेत, फ्लिप करायचे आहेत पापलेट, सो that खालची बाजूसुद्धा त्यांची व्यवस्थित फ्राय होऊन होईल. खालची बाजू एक साधारण सेम पाच ते सात मिनिटांनंतर परत फ्लिप करायचे, जेणेकरून पापलेट थोडं कुरकुरीत होईल. तयार लक्षात आलंच असेल, paplet fry ही अतिशय सोपी रेसिपी आहे आणि घरगुती मसाले जे आपल्याकडे नेहमी असतात त्यामध्येच हे paplet fry अगदी उत्तम चवीचे बनू शकते. सो पापलेट एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Thank you.